पावसामुळे संपूर्ण राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये भीषण स्थिती आहे. नद्यांना पूर आलाय आणि त्यामुळे शेतांमध्ये पाणी शिरलेलं आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरवला गेलाय. त्यामुळे आता शेतकरी अक्षरशः हवालदिल आहे. मुख्यमंत्री त्या पार्श्वभूमीवर आता पूरस्थितीची पाहणी करणार आहेत. शिवाय उपमुख्यमंत्री सुद्धा धाराशिवमध्ये आज जाणार आहेत. एकनाथ शिंदेंचा धाराशिवचा दौरा आहे आज. मुख्यमंत्री आधी सोलापूर आणि मग लातूरमध्ये पाहणी दौरा करतील. एकंदरीत राज्यात काय परिस्थिती निर्माण झाली अतिवृष्टीमुळे त्याचे दृश्य आपण बघतोय. विशेषतः मराठवाड्याला मोठा फटका बसलाय.
मला मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना प्रश्न हा विचारायचा आहे की ठीक आहे, तुम्ही आठ हजार पाचशे रुपये जिरायत शेतकऱ्यांना, सगळ्यात जास्त शेतकरी नव्वद टक्के तेच आहेत ना, त्यांना मदत जाहीर केलेली आहे. आता मला तुम्ही सांगा की तीन वर्षापूर्वी दोन हजार तेवीसचं नुकसान देण्याकरता यांनी तेरा हजार सहाशे रुपयाची प्रति हेक्टरी मदत जाहीर केली होती, ती तीन हेक्टरपर्यंत जाहीर केली होती. यावर्षी तर पूर्णपणे आभाळ फाटलेल्या मराठवाड्यामध्ये काही भागांमध्ये तर असं आहे की काहीच शिल्लक राहिलेलं नाही आहे. मग तेरा हजार सहाशे रुपये तीन वर्षापूर्वी तुम्ही दिलेत, आज ते आठ हजार पाचशे रुपये करतात. तर्क काय याचा कमी करण्याचा, मला हे समजून सांगत सांगता येत नाही.
आपल्यासोबत आहेत राज्यमंत्री पंकज भोयर. सर, काय सांगाल, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. एकूणच आता वर्धा जिल्ह्याचे तुम्ही पालकमंत्री आहे, वर्धेतही नुकसान झालेलं आहे. एकूण पंचनामे कधीपर्यंत होतील, मदत कधीपर्यंत पोहोचेल?
संपूर्ण राज्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्यामुळेच कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्व पालकमंत्र्यांना सूचना दिल्या आहे की आपापल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी जाऊन पुन्हा एकदा पाहणी दौरा करून तातडीनं प्रशासनाकडून पंचनामे करून घेऊन सरकारला अहवाल सादर करण्याचे निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहे.
हजार दोनशे पंधरा कोटींचं जे आहे ती मदत निधी काल सरकारने जाहीर केलेली आहे, मंजूर केलेली आहे. त्यापैकी अठराशे कोटींचं वाटपही करण्यात येत असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिलेली आहे. पण हे जे रक्कम आहे ही अपुरी असल्याचं सध्या तरी अनेक जण म्हणतायत, ही वाढवावी अशीही मागणी होत आहे.
जसे जसे अहवाल सरकारकडे त्या ठिकाणी येत आहेत, सरकार मदतीचे शासन निर्णय त्या ठिकाणी निर्गमित करत आहेत. अजून जसे जसे अहवाल येतील तर मदतीकरता निश्चितपणे सरकार त्या ठिकाणी पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि पुढे अजून मदत त्या ठिकाणी वाढविण्यात येईल.
काही विरोधक असतील किंवा काही शेतकरी नेते असतील ते म्हणतायत की ओला दुष्काळ जाहीर करावा. ओला दुष्काळ भले हा शब्द नसला तरी दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी.
मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आपल्याला माहिती आहे की मे आणि जून महिन्यात देखील त्या ठिकाणी काही भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस आला होता, अतिवृष्टी झाली होती. त्याची दखल सरकारनं घेतली आणि त्या जिल्ह्यांना मदत देखील त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. त्याच्यामुळे सरकार संवेदनशील आहे, गंभीर आहे आणि जी जी मदत शेतकऱ्यांना लागेल ती निश्चितपणे सरकार देईल.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.